चला तर मग सांगलीकर सुरुवातीपासून सुरू करूयात. हाय, मी वैष्णवी. पहिला काय झालं ते नंतर सांगते. त्यानंतर पहिल्यांदा सकाळची सुरुवात राशी भविष्य बघून केलो, कारण माझी कॅटची एक्झाम होती आज. आणि नंतर रॅपअप सगळं करून डॉक्युमेंट चेक करायला घेतलो, कारण जे काम रात्री करायला पाहिजे ते मी आता करते. काय माहिती, सवयच आहे आता आधीपासून. त्यानंतर विद्याला आमदारांना विचारलो, ड्रेस कुठला घालू सांग, पेपर कसाही जावो सुंदर दिसलं पाहिजे. त्यानंतर मग खाया प्यायला गेलो, कारण नाश्ता लई महत्वाचा. चक्कर येऊन पडलो तर पेपरात काय करायचं, त्यामुळे एवढं सगळं खाल्लो. हे दोन परत त्यानं भूक भागली नाही म्हणून आप्याने खाल्लो. त्यानंतर परत पोहे चहा खाल्ला, खाल्लो पिलो सगळं केलो. त्यानंतर मस्तपैकी देवाचा आशीर्वाद घेऊन निघाले मी पेपर द्यायला. नंतर ह्या मी पेपर येतानाचा माझा चेहरा यो मग चांगला गेलता माझा पेपर. त्यानंतर मग आमच्या सरांचा बर्थडे असल्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही केक घेतला मस्तपैकी आणि त्या केकमधला एक भाग सरांनी दिला, बाकीचा आम्ही खाल्ला, कारण माहीत नाही आम्हाला, आम्ही खातो, खादोड आहोत आम्ही. त्यानंतर आम्ही पोहोचलो लायब्ररीत. लायब्ररीत का विषय की आज मी आता लायब्ररी सोडणार आहे. वाईट वाटतं आपल्याला सगळं असं चिटकवलेलं काढायला, पण आवाज पण चांगला येतो ऐकू. त्यानंतर पुस्तक घेऊन पोहोचलेले रूममध्ये आणि मग आमचं ठरलेलं की बापट मेळायला जायचं. बापट मेळायला जायसाठी आम्ही
बापट मेळायला मस्तपैकी निघालो बापट मेळायला फोटोशूट करायसाठी. मी कसं दिसतं मला सब चॅनलमध्ये लाईक कमेंट करून सांगाच नक्की. त्यानंतर मग फोटोशूट करायचं ठरले म्हणून फुलं घ्यायला गेलो आणि चाफ्याच्या झाडावर फुलापेक्षा जास्त वाकलेल्या आणि वाळलेल्या फांद्याच होत्या. त्या फांद्याचं दर्शन घेऊन नंतर निघालो आणि इथं हे काय काय खाल्लो तुम्ही दिसते. त्यानंतर आमचं प्रेम बघताय तुम्ही, थू थू थू, ह्या प्रेमाला नजर लागायला नको म्हणजे नको. त्यानंतर मस्तपैकी सरांचा बड्डे उत्सव असल्यामुळे चहा पिलो आणि त्यानंतर सरांनी आम्हाला पार्टी दिली. पार्टी तो बनती आहे चहाची, चहाची नाही बड्डे सॉरी. त्यानंतर पनीर लबाब तर बघताय हे, वा मी सांगू शकत नाही. त्यानंतर एवढं सगळं खाल्लेलं पचवायला थम्सअप पाहिजे, मग येताना आम्ही थम्सअप आणलेलं, ते पिलं. बस इतकाच होता माझा दिवस. Thank you so much. माझे ब्लॉग आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thank you.